नमस्कार, मी डॉक्टर अतुल साबळे, ABS news मराठीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आला आहोत पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील लोणी या गावामध्ये. लोणी या गावातील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या लोणी गावातील मतदार राजाचा कौल कोणाला असणार आहे.
आता जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे, त्या निवडणुकीत लोणी गावातील जे मतदार आहे त्यांचा कौल हा विवेक वळसे पाटील आणि अंकिताताई वाळुंज यांच्याकडे कौल असणार आहे.
इथली राजकीय परिस्थिती कशी आहे लोणी गावातील?
राजकीय परिस्थिती एकदम चांगली आहे. विकास कामे भरपूर झालेली आहे.
कोणासाठी चांगली?
हा?
कोणासाठी चांगली?
आता राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी चांगली आहे.
बाबा, कशी लोणी गावातील राजकीय?
लोणी गावची परिस्थिती अतिशय चांगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने कौल आहे.
विरोधक म्हणतायत त्यांच्यावरती अन्याय झालाय, याच्यामध्ये काही तथ्य आहे का?
विरोधक त्यांचं म्हणणे चुकीचं आहे. अन्याय खरा बंटी पाटील आणि आपले विवेकदादा वळसे पाटील आणि प्रदीपदादा पाटील यांच्यावर खरा अन्याय झालेला आहे.
कसा कसा झाला नेमका?
मग पद साहेबांनी त्याला नंतर दिली, विरोधक पुढे होते. साहेबाची तालुक्यात कामं आहेत, साहेब तालुक्याचे देव आहेत. एका ठिकाणी निळोबाराय म्हणतात, देव घरा आला भक्ती सन्माने पूजिला पाहुणारे पंगती. आणि बंटी पाटील हे आणि अंकिता वाळुंज हे 100% निवडून येणार आहेत. नेता नव्हे कार्यकर्ता, नेता नव्हे कार्यकर्ता, बंटी दादा सर्वांकरता. घासल्याविना धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याविना धार नाही तलवारीच्या पात्याला, बंटी दादा शिवाय पर्याय नाही जिल्हा परिषदला. ए प्यारे ढल गई तेरी जवानी जिस पर तुझे नाच है, जरा पलट कर देख ये बंटी दादा का आवाज है.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय <clears throat> की अशा काही प्रतिक्रिया येत आहेत. या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशी आहे लोणी गावची परिस्थिती.
सध्याच्या जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जाताना लोणीची परिस्थिती अत्यंत चांगल्या प्रकारे, एकदम चांगल्या प्रकारे निवडणूक लढत आहे सगळे उमेदवार आणि परिस्थिती पण चांगली. एवढंच आहे की कोणतेही मतदार राजा हा पुढे येऊन आपलं मत व्यक्त करायला मागत नाहीये. बाकी निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चालू आहे. फक्त माझं मतदारांना एकच विनंती आहे की विकसित भारताचं नेतृत्व घेऊन आदरणीय नरेंद्र मोदी आपलं देशाचं स्वप्न साकार करत आहे, त्या त्या विचाराला आपण प्रेरित होऊन आपण भाजप या पक्षाच्या पाठीमागं उभं राहून आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब लाडके.
या मतदारसंघातील लढत कोणात आहे असं तुम्हाला वाटतंय?
या मतदारसंघातील लढत नक्कीच चुरशीची जरी होणार असली तरी, कोणाच्या बाजूने कल नसला तरी नक्कीच भाजप पक्षाच्या पाठीमागं मतदार राजा राहतील अशी आम्हाला आशा नक्कीच आहे.
या ठिकाणी काही सांगतायत की त्या भाजप पक्षाशी राहील. या लोणी गावातील <clears throat> दादा, या लोणी गावात कशी आहे परिस्थिती राजकीय?
लोणी गावात परिस्थिती चांगली आहे.
किरण बाबाजी वाळून यांनी तळागाळापासून कामं केलेले आहेत आणि मोदींचं जे धोरण आहे, सबका साथ सबका सबका प्रयास, त्यांच्या पावला पाऊल ठेवून त्यांना त्यांचे हात बळकट करण्याकरता किरण प्रयत्न करते. या दृष्टिकोनातून भरपूर कामं केली आहेत. तरुणांची केली, शेतकऱ्यांची केलेली, व्यावसायिकांची केलेली आहेत आणि यांचं वातावरण चांगलं आहे, भरपूर मतांनी निवडून येतील. धन्यवाद.
या ठिकाणी बाबा सांगतायत कधी भरपूर मतांनी निवडून येतील. आपल्या सोबत जिल्हा परिषदचे उमेदवार किरण वाळुंज देखील आहेत. सर, कसा आहे तुम्हाला प्रतिसाद?
प्रतिसाद खूप छान आहे. आम्ही गावोगावी जातो. गावोगावी गेल्याच्या नंतर आपण पाहिलेले आहे की त्या ठिकाणी माझ्या पाठीमागं कोणीच नेते नाहीत, लक्षात घ्या. माझ्या पाठीमागं हजारो सर्वसामान्यांचे हात आहेत आणि ते सर्वसामान्यांचे हात या ठिकाणी माझा प्रचार आणि प्रसार करता येते आणि त्याच्यामुळे मला या ठिकाणी नक्की खात्री आहे की या ठिकाणी आताचा हा विजय हा नक्कीच मला माझा होणार आहे. म्हणजे हा विजय माझा नसून हा सर्वसामान्य जनतेचा विजय असणार आहे आणि त्यामुळं आता प्रतिसाद तो उत्तम मिळतोय आणि सर्वसामान्य जनता देखील माझ्यासाठी खूपच चांगल्या पद्धतीने काम करते.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय की मतदार राजा सांगतोय की आता लढत ही विवेक वळसे पाटील विरुद्ध किरण वाळुंज अशीच झालेली आहे. Doctor Atul Sable, ABS news, Loni, Ambegaon.